आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, फर्स्ट टाईम आपण ए सी फर्स्ट ए सीमधून प्रवास करतोय रेल्वेमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता कसं असतं हे. अ, इथे एक पॅसेंजर असतो, खाली एक, पण लकीली वरचा आला नाही, तर मीच आहे इथं. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, थोडं तुम्हाला बाहेरून पण दाखवतो. अ, इथे एक आरसा पण असतो छोटासा. इथं छोटासा टेबल, खाली कचरा टाकायला. इथ इथं बघा किती मस्त सुविधा आहे. एखाद्याला वर जायचं तर तो इथून वर चढून जाऊ शकतो. Bottle holder, then charger, lights छोट्या छोट्या सगळं असतं इथं. असं तुम्ही इथं बघू शकता. इथं एंट्री, असे कोच असतात, कूप म्हणतात मे बी याला, मला एवढं माहीत नाही. आणि इकडं हे माझं स्टेशन आलं का मला पळावं लागेल बॅग घेऊन. तर तुम्ही पाहू शकता. हम्म, आपण चाललेलो आहोत सध्या मँगलोरला, तर बघू.